येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी एकसंधपणे तयारीला लागायचं बाजूलाच राहिलंय, कारण इथं महायुतीतील शीतयुद्धच संपत नाहीये. विशेषतः भाजप सध्या शिंदे आणि त्यांच्या मंडळींना अडचणीत आणण्याची एकही संधी सोडताना दिसत नाहीये. आताही भाजपच्या एका बड्या आमदारानं शिंदेंच्या दोन आमदारांना थेट मस्ती जिरवण्याचा इशारा दिलाय. भाजपच्या या नेत्यानं शिंदेंच्या आमदारांची जुनी प्रकरणं बाहेर काढत आता थेट धमकीच दिली आहे. पण आता याचं कारण काय आहे? भाजपचा हा नेता नेमका कोण आहे आणि शिंदेंचे ते दोन नवे आमदार कोण जे आता नव्या संकटात सापडणार आहेत, तेच या व्हिडिओत पाहूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात प्राईम टाइम महाराष्ट्र. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि आमदार vijaykumar gavit आता शिंदेंच्या आमदारांची मस्ती जिरवायची आहे असं सांगत आमदार aamshya padवींबाबत गंभीर आरोप केलाय. माझ्या टार्गेटवर शिंदेंचे दोन आमदार आहेत, एक आमदार चंद्रकांत रघुवंशी तर दुसरे aamshya padvi. त्यांना जास्त मस्ती आली आणि ती जिरवायची असं सांगत vijaykumar gavit आक्रमक पवित्रा घेतलाय. इतकंच नव्हे तर यावेळी गावितांनी aamshya padvi यांच्यावर आरोपही केलेत. पाडवी यांच्या नावावर बारा फ्लॅट आहेत, पत्नीच्या नावे चार बंगले आहेत. केंद्र सरकारच्या पंतप्रधान आवास योजनेतून योजनेतून आणि राज्य सरकारच्या शबरी घरकुल योजनेतून या घरकुलांचा लाभ देखील पाडवी यांच्याकडून घेण्यात आलाय, अशा पद्धतीचा आरोप गावित यांनी केलाय. यावेळी गावित यांनी शिंदेंच्या आमदारांविषयी आपल्या मनात असलेली सगळी खतखत बोलून दाखवली आहे. शिंदेंचे आमदार हे युतीमध्ये राहूनही नेहमी विरोध करतात. मी आता त्यांना त्यांची जागा दाखवून देणार आहे, त्यांची मस्ती उतरवणार आहे आणि त्यांना सोडणार नाहीये असा इशारा पाडवी यांनी दिलाय. आणि यापूर्वी सुद्धा असं घडलंय. भाजपा आमदार parinay phuke यांनी मी शिवसेनेचा बाप आहे अशी टीका केली आणि त्यानंतर भाजप आणि शिंदे सेनेतील वाद उफाळून आला. अलीकडेच काँग्रेसचे माजी आमदार kailas gorantyal यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि या प्रवेशानंतर त्यांनी शिंदेंच्या सेनेतील आमदार arjun khotkar यांच्यावर निशाणा साधला. माझ्याकडे त्यांच्या एवढ्या फाईल्स आहेत की मी जर तोंड उघडलं तर फार पंचायत होईल. मी पुराव्यासह बोलतो. त्याने सुरुवात केली की मी बोलणारच आणि तो माझ्या नादी लागला तर मी त्याला सोडणार नाही, अशा पद्धतीचा इशारा यावेळी देण्यात आलाय. त्यामुळे एकंदरच काय तर भाजप आणि शिंदे या दोन पक्षांमधील नेते हे वारंवार आमनेसामने येत आहेत आणि असे अनेक नेते जे शिंदे सेनेला शह देतील त्या नेत्यांचे प्रवेश सुद्धा भाजपमध्ये होताना पाहायला मिळतात. त्यामुळे महायुतीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तयारीला सोडून बाकी सगळं सुरू आहे आणि प्रचंड गोंधळ आणि शीतयुद्ध हे सध्या महायुतीमध्ये पाहायला मिळते. एकंदरच भाजप आणि शिंदे सेनेतील ही सगळी हे सगळं वातावरण पाहता तुम्हाला काय वाटतं? आगामी निवडणुकीमध्ये एकसंधपणे हे काम करू शकतील का? स्थानिक पातळीवरचं हे असमन्वय खरोखरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कसं महायुतीला भारी पडणार आहे? तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं, तुमचे सगळे अंदाज आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास, माहितीपूर्ण वाटल्यास लाईक करायला विसरू नका.
धन्यवाद.